नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता घरामध्ये सर्वांच्या समोर नंदिनी वसुंधराकडे पाहत बोलते, जर गुन्हेगार आपल्याच घरातला असेल तर? आणि वसुंधरा आता घाबरते आणि ती विचारते, तू माझ्याकडे का बघतेस असं, माझ्याकडे पाहून का बोलत आहेस? नंदिनी सर्वांच्या समोर आता खुलासा करते की तुम्ही तर आमच्या चौघांच्या जीवनाची आणि स्वप्नांची राख रांगोळी केली आहे. ती मालिनीला सांगते की आई, लग्नामधून दीपकला सांगून मला यांनीच किडनॅप करायला लावलं होतं आणि तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर वसुंधरा देखील अतिशय घाबरते. तर तिकडे आता आपण पाहतो पार्थ काव्या हे एका खेड्यामध्ये राहण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा आपण पाहतो की काव्या ही चुलीवर पार्थसाठी भाकरी बनवत असते आणि दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. तिकडे आपण पाहतो की बाबा हे सर्वांच्या समोर नंदिनीवर ओरडतात आणि नंदिनीला म्हणतात की तू काय बोलतेस नंदिनी, तुला कळतंय का, एवढा कसा गंभीर आरोप तू माझ्या बहिणीवर लावतेस? तेव्हा वसुंधरा देखील नंदिनीवर ओरडते. तर मित्रांनो, नंदिनी बोलते, तू माझ्यावर एवढा आरोप केला आहेस परंतु तुझ्याकडे याचा काही पुरावा आहेस का? पण नंदिनीकडे तेव्हा काहीच पुरावा नसतो. नंदिनी बोलते, मी तुम्हाला लवकरच एक असा खणखणीत पुरावा आणून दाखवेल की तुम्हाला माझ्यावर भरोसा पटेल. तर मित्रांनो, आता नंदिनीला 24 तास भेटलेले असतात पुरावा देण्यासाठी आणि जर तिने पुरावा नाही दिला तर तिला घर सोडून जावं लागेल. आता बघूया पुढील भागामध्ये नंदिनीला घर सोडून जावं लागतंय की ती पुरावा आणू शकेल. सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.